बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. पंकजा मुंडेंनी श्रीक्षेत्र नारायण गडावर जाऊन दर्शन घेतलंय. बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या प्रचाराचा झंझावात सुरू असल्याचं कळतंय. काल देखील त्यांचं जंगी असं स्वागत बीडमध्ये करण्यात आलं. पंकजा मुंडेंनी श्रीक्षेत्र नारायण गडावर जाऊन दर्शन देखील घेतलंय. तर पंकजा मुंडे यांचं बीडमध्ये काल जंगी असं स्वागत करण्यात आलं. उमेदवारी मिळाल्यानंतर पंकजा मुंडेंच्या प्रचार सभेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. बीडमध्ये आज त्यांनी नारायण गडावर जाऊन दर्शन घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर पंकजा मुंडेंनी श्रीक्षेत्र नारायण गडावरती जाऊन दर्शन घेतलंय. बीडमध्ये प्रचाराचा झंझावात पंकजा मुंडेंमार्फत सुरू असल्याचं कळतंय. उमेदवारीनंतर पंकजा मुंडे मोठ्या प्रमाणात ॲक्शन मोडवर आलेला दिसत आहेत.
गडाकडे माझं कधीच काही मागणं नसतं. माझं फक्त मागणं हेच असतं की हे प्रेम राहावं, आशीर्वाद राहावे, राजकारणापलीकडचं नातं असावं. मी माझ्या जिल्ह्यावर जेव्हा पालकमंत्री म्हणून काम केलं, प्रेम केलं, तेव्हा मी हा विचार नाही केला की ह्याच्यातून मला काय मिळेल. मी जिल्ह्याला काय देता येईल हा विचार केला, कारण देण्याच्या भूमिकेत राजकारणामध्ये सत्तेतला माणूस असतो, तर त्यांनी शांती दिली पाहिजे, कायदा सुव्यवस्था दिली पाहिजे, विकास दिला पाहिजे, या विचारांची मी आहे.
मतदारसंघामध्ये तुम्ही फिरता आहेत, मतदारसंघामध्ये सभा घेता. काल तुम्ही बोलताना असं म्हटलात की माझी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नव्हती, तरी आता तुम्ही केंद्रात जाताय, केंद्राच्या राजकारणात तुम्ही जाताय, बीडकरांना मोठी अपेक्षा तुमच्याकडून.
हो, कारण प्रीतमताई खासदार असल्यामुळे त्या इतकं छान काम करत होत्या, तर मला असं कधी वाटलंच नाही की त्यांना हलवून आपण काम करावं. पण माझं तिकीट जाहीर झालं आणि त्याच्यानंतर काही व्यवस्थित विचार करून ते मी कामाला लागलेली आहे. आता जिल्ह्याला एका मतात 2 खासदार मिळतील. <laughs>
काय विजन घेऊन, म्हणजे काय अजेंडा घेऊन पुढे तुम्ही निवडणूक?
निवडणूक अजेंडा हा घेऊन लढवणार आहे की ही निवडणूक राज्यासाठी आणि देशासाठी एक उदाहरण झाली पाहिजे. आत्ताच्या राजकीय वातावरणामध्ये जाती जातीतलं आणि धर्मातलं वातावरण गढूळ करून राजकारण करू पाहणाऱ्यांसाठी एक खूप चांगलं शिकवण माझा बीड जिल्हा द्यावा, अशी निवडणूक व्हावी, हे माझी याच्यातली इच्छा आहे.
काल प्रणिती शिंदे यांच्या गाडीवरती दगडफेक झाली, त्यांनी आरोप केला आहे भाजपच्या काही लोकांनी ती दगडफेक घडवून आणली. कसं बघता तुम्ही? आता हे वातावरण जर पाहिलं, काल तुमच्या भाषणामध्ये पण दिसलं की कोणी गाडी अडवतील त्यांना संयमाने त्यांच्याशी प्रश्न सोडवा म्हणून.
मला तसा अनुभव नाही आला स्वतःला आणि हा विषय मला माहीतच नाही, त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणार नाही. पण एका महिला नेत्यावर कोणी करू नये आणि त्याचं राजकीय भांडवलही होऊ नये.
शेवटचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही लोकसभा निवडणूक सर्वात मोठी अडचण काय वाटते, किंवा तुमचा समोरचा जो स्पीड ब्रेकर म्हणतो आपण त्याला, काय वाटतं या निवडणुकीत?
मला अडचण काही वाटत नाही. मला अडचण एवढीच वाटते की अफवांची अडचण वाटते. सोशल मीडिया एवढा वाढलाय, पण तो प्रभावी काम करत त्यापेक्षा थोडा कधी कधी उतावळेपणाने टाकला जातो किंवा मॅनेज काही असतात विषय, तर सोशल मीडियातून चुकीचे विषय जाऊ नये, हा फक्त एकच विषय मला चॅलेंजिंग वाटतो.
तुमचे कार्यकर्ते विजय निश्चित मानला जाते, तुम्ही कसं बघता?
कार्यकर्त्यांना तर असंच वाटलं पाहिजे आणि आपणही विजय निश्चित मानला तर कार्यकर्ते उत्साहाने काम केलं पाहिजे
तुमचा विजय निश्चित आहे
असं मला वाटतं. दगड नारायणाचे आशीर्वाद आहेत.
आपण पाहिलं तर ह्या होत्या भाजप नेत्या pankaja mundhe. या लोकसभा मतदारसंघामधून आपला विजय निश्चित असल्याचा त्यांनी दावा केला आहे. कॅमेरा पर्सन संतोष सिरसाटसह मी सचिन जिरे, pudhari news, Beed.